शिरढोण गावात स्टेट बँकेच्या पुढाकारानं आर्थिक समावेशन मोहिमेचे यशस्वी आयोजन. आर्थिक समावेशन परिपूर्णता अभियान अंतर्गत स्टेट बँक ऑफ इंडियाच्या पुढाकारानं शिरढोण गावात संपूर्ण आर्थिक साक्षरता आणि समावेशन शिबिराचं यशस्वी आयोजन. भारत सरकारनं दिनांक एक जुलै ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत देशभरात राबवलेल्या आर्थिक समावेशन परिपूर्णता अभियान अंतर्गत स्टेट बँक ऑफ इंडियाच्या पुढाकारानं शिरढोण गावात संपूर्ण आर्थिक साक्षरता आणि समावेशन शिबिराचं यशस्वी आयोजन करण्यात आलंय. ही मोहीम देशातील प्रत्येक ग्रामपंचायतीतील नागरिकांना मूलभूत आर्थिक सेवा पुरविण्याच्या उद्देशानं राबवली जात आहे. शिरढोण येथील शिबिराचं नेतृत्व बिंदू जनार्दन, महाव्यवस्थापक, नेटवर्क, मुंबई मेट्रो यांनी केले. अनेक घटकांची सक्रिय सहभागिता. या शिबिरात दोनशेहून अधिक ग्रामस्थांनी उपस्थित राहून विविध आर्थिक योजनांचा लाभ घेतला. विविध बँका, ग्राहक सेवा केंद्र, ग्रामपंचायत पदाधिकारी व सरकारी प्रतिनिधींनी एकत्र येत जनजागृती केली. मुख्य विषय व जनजागृती कार्यक्रम: निष्क्रिय खाती पुन्हा सुरू करण्यासाठी on the spot re K Y C online व ऑफलाईन दोन्ही माध्यमातून, सायबर व फसवणूक, डिजिटल बँकिंग सुरक्षिततेवरील मार्गदर्शन, डीफ खात्यांबाबत माहिती व त्यांचे व्यवस्थापन प्रक्रिया, प्रधानमंत्री जनधन योजना अंतर्गत झिरो बॅलन्स खाती उघडणे, P M S B Y आणि ए पी वाय सारख्या सामाजिक सुरक्षा योजनांमध्ये नावनोंदणी, स्वयंसहाय्यता गट वित्त पुरवठा व डिजिटल व्यवहारांचा प्रचार. ग्रामस्थांच्या आरोग्याची देखील काळजी घेत मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिरामध्ये झालेले महत्त्वाचे कार्य: P M J D Y खाती उघडली बावन्न, P M J J B Y विमा ना योजनात नावनोंदणी एकशे पाच, P M S B Y विमा योजनात नावनोंदणी दोनशे चौपन्न, ए पी I योजनात नावनोंदणी आठ, नवीन के वाय सी प्रक्रिया पूर्ण अठरा, री के वाय सी निष्क्रिय खात्यांना पुन्हा सक्रिय केले आठ माहिती देण्यात आली आहे. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत सुभाष खांगवाल, आर्थिक साक्षरता सल्लागार, रायगड जिल्हा, सुनीता भोईर, उपसरपंच, शिरढोण गाव, मार्गदर्शन व प्रेरणेसाठी विशेष आभार दयाशंकर सर, मुंबई मेट्रो, सूर्यजित सिंग सर, प्रादेशिक प्रमुख R B O Panvel, Shri J S Bhagat, A G M F I L H O Mumbai, Priyanka Mishra, A G M alternate channels Z O Belapur उपस्थित होते. सर्वसमावेशक प्रगतीच्या दिशेनं एक पाऊल पुढे या उपक्रमामुळे शाश्वत आर्थिक समावेशन आणि डिजिटल साक्षरतेचा प्रसार ग्रामीण भागात वेगानं होत असून आगामी आठवड्यात अजून शिबिरं राबवून उर्वरित पात्र नागरिकांपर्यंत ही सेवा पोहोचवली जाणार आहे. एस बी आयचे एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले, तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत प्रत्येक कुटुंब आर्थिक मुख्य प्रवाहात यावे हीच आमची जबाबदारी आहे. हा उपक्रम त्याच दिशेनं महत्त्वाचं पाऊल आहे.